सद्गुरु तं नमामि. सर्व ईशदेवतेच्या चरणी गर्जा कलामंच मुरबाडच्या वतीनं त्या प्रत्येक भगवंताला, त्या प्रत्येक संत मंडळींना हे मागणं, हे गर्जा कलामंच MURBAD आणि समस्त MURBAD वासियांच्या वतीने पत्रकार मंगलजी डोंगरे यांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते आदरणीय मकरंदजी अनासपुरे सर यांचे इथे एकदा जोरदार टाळ्यांमध्ये आपण स्वागत करूया तमाम MURBAD वासियांच्या वतीने सन्माननीय माणसातला माणूस पण जिवंत ठेवणारी, कलेचं कलात्मक जिवंत ठेवणारी अशा व्यक्तिमत्वांची ही मांदियाळी म्हणून मुरबाडची भूमी. एकदा जोरदार टाळ्यांमध्ये आपण निमंत्रित करूया. तुम्हा सर्वांशी संवाद साधत आहेत नाम फाउंडेशनच्या माध्यमातून महाराष्ट्रभर पोहोचणारं व्यक्तिमत्व, महाराष्ट्राच्या कलाक्षेत्रातील महामेरू, तमाम मराठी नाट्यक्षेत्र, मराठी रंगभूमी आणि मराठी चित्रपटसृष्टी यांच्यावर अधिराज्य गाजवणारं व्यक्तिमत्व सन्माननीय मकरंदजी अनासपुरे सर.
हा, इकडेच येतो. नाही नाही, फार पुढून तुम्ही झाकले झालो, मेन तुमचं नाही, तरी पण आपलं आपण कडेला उभं राहू. राम राम. फार दोन गोष्टींसाठी या कार्यक्रमाला आलो. एक म्हणजे आबा आमचा मालवणचा सुपुत्र जरी असला तरी या मराठवाड्याच्या सुपुत्राला त्याने खूप पंचवीस वर्ष सांभाळलंय. सुरुवातीच्या कालखंडात आम्ही एकत्र natak केलं आणि त्या नाटकात मोठ्या भावासारखं मार्गदर्शन त्यांनी चांगल्याही गोष्टी शिकवल्या, वाईटही सवयी लावल्या. सगळं श्रेय त्याचं. त्याच्या चेहऱ्याकडे बघून चांगल्या सवयी थोड्या कमी लावल्या असं जरी वाटत असलं तरी तसं नाही आहे. तो मालवणातला माणूस आहे, नारळासारखाच आहे. बाहेरून जरी तो खूप कठोर दिसत असला तरी आत त्याच्या एक गोडवा आहे. त्यामुळे या कार्यक्रमासाठी त्यांनी मला आग्रहाने सांगितलं तुला यायचं आहे, त्यामुळे मला येणं होतंच. आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे MURBAD सारख्या ग्रामीण भागातून एक natak आज सुरू होतं आहे, ही फार महत्त्वाची गोष्ट. आणि त्यासाठी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा असणाऱ्या व्यक्तिमत्वाचा सत्कार पुरस्कार सोहळा असं दुहेरी कारण होतं, त्यामुळे मी आवर्जून आलो आणि मी भारावून गेलो. खरं तर फार हृदय आणि चांगला कार्यक्रम, कारण नाटकवाली मंडळी खूप चांगल्या पद्धतीने, आता बघा निवडणुका संपल्या तरी सगळे राजकीय पक्ष एकत्र गुण्या गोविंदाने मंचावर दिसतात. हे फक्त रंगमंचावरच सहज साध्य होतं. तुमच्या तुमच्या मंचावर थोडंसं कमी असेल हे दृश्य, पण आम्ही नाटकवाली मंडळी म्हणजे नेत्यात आणि अभिनेत्यात फरक तोच असतो. नेते मंडळी लोकांना आनंदही देतात, दुःखही देतात. अभिनेते फक्त आनंदच देत असतात आपल्या कलेच्या माध्यमातून. एवढा एक थोडासा फरक त्यामध्ये आहे बारीकसा. आणि मुळात मंच ग्रामीण भागातनं सुरू होणं आणि त्यातून गेली सहा वर्ष वाटचाल एखाद्या हौशी मंचाची चालणं, हौशी ग्रुपची चालणं, मी स्वतः हौशी रंगमंचावरनं आलेला असल्यामुळे मला त्याची कल्पना आहे.
मगाशी अमरनी अमरनी फार छान निवेदन केलं. आज खरं तर कार्यक्रमाचं फार मोठं सूत्र त्याच्याकडे आहे, त्याला मी फार मनापासून सदिच्छा आणि शुभेच्छा देतो. असा माणूस फार लपून राहू नये किंवा फार काळ कमी ह्याच्यात राहू नये, मोठ्या पटलावर तू यावंस अशा सदिच्छा शुभेच्छा तुला देतो, कारण तुझी तेवढी पात्रता निश्चितपणे आहे. बऱ्याचदा निवेदकांना काय बोलायचं हे कळत नसतं, नेम धरून चुकीचे नावं घे घेणारे निवेदकही ऐकण्यात आलेले आहेत, पण तू आज ज्या पद्धतीनं सांभाळलेस, म्हणजे मी असं पाहतोय की प्रफुल्लराव येण्याच्या अगोदरपासून तू बोलतोयस आणि म्हणून मी तिला विचारलं की हे कोण बोलतंय. इतक्या छान पद्धतीचं निवेदन पडदा बंद असल्यापासून अर्धा पाऊण तास तू जी खिंड लढवलीस ती खरोखरीच फार उल्लेखनीय आणि स्तुतीची आहे, म्हणून तुझं मुद्दाम कौतुक करतो या ठिकाणी. मगाशी तू सुरेश भटांच्या काही ओळी म्हणल्यास, पण मी हा हृदय समारंभ पाहिल्यानंतर आणखी चार ओळी सुरेश भटांच्याच त्यामध्ये ॲड करतो. ज्या पद्धतीनं मोरेंचं जीवन जीवनपट तू सांगितलास त्यामध्ये सुरेश भटांच्या चार आणखी मला ओळी महत्त्वाच्या वाटतात. ते लोक होते वेगळे घाईत जे गेले पुढे, मी मात्र थांबून पाहतो मागे किती जण राहिले. मला वाटतं हे महत्त्वाचं आहे, कारण आपण पुढे जात असताना आपण नेहमी मागे वळून पाहून, म्हणजे आजोबांच्या चेहऱ्यावरचा आनंद आज जो कृतकृत्यतेचा होता, म्हणजे ज्याच्या पाठीशी विठ्ठल उभा आहे त्यांनी तशी काळजी करायची आणि घाबरायचं काहीच कारण नसतं आयुष्यामध्ये, ही एक महत्त्वाची गोष्ट. पण मी आजीकडे पाहत होतो, आजीचं गलबलून जाणं मला जास्त जवळचं वाटलं आणि जास्त हृदय वाटलं, कारण नेहमी आई ही असते अशी की ती कोपऱ्यात कुठेतरी उभी असते आणि तो कौतुक सोहळ्याची खरं तर ती आता मा मी उभा राहण्यात माझ्या आईचं जेवढं कर्तृत्व आहे ते मला वाटतं सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे, पण ती कधीच माझ्याबरोबर मंचावर येत नाही, ती आपली लांब कोपऱ्यात कुठेतरी गर्दीमध्ये बसून मला पाहते. एवढ्या गर्दीतही मला तिचा चेहरा लख्खपणे दिसतो, ही त्यातली महत्त्वाची भूमिका असते. म्हणून आज मला आजी पण जेव्हा गलबलून गेली त्यावेळी मला फार बरं वाटलं की अरे हे फार मोठ्या पद्धतीचा प्रवास असतो आणि फार लांबचा प्रवास असतो आणि तो त्यांनी जवळून पाहिलेला असतो. प्रफुल्लराव, मी तुमचं मनापासून अभिनंदन करतो, कारण नितेशसारखी माणसं ग्रामीण भागातनं, आता मी सुद्धा ग्रामीण भागातनं आलाय म्हणून लेखा मला दाढी नव्हती तुझ्यासारखी, दाढी मिशा, तुला जरा वेगळा एक ग्रेस आहे तुझ्या पर्सनॅलिटीमध्ये. आम्ही म्हणजे तेव्हा खात्यापित्या घरचे न वाटता नुसते पित्या घरचे वाटायचो, पण तू मात्र खात्यापित्या घरचा वाटतोयस, हा प्रमुख एक फरक त्यातला आहे. मंचावर आम्ही जी धडपड केली ग्रामीण भागामध्ये मराठवाड्यासारख्या, तिथून जे काही धडपडून टक्के टोणपे खात शिकत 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 आज इथपर्यंत उभं राहिलो. पण त्यातली एक कलावंतांसाठी महत्त्वाची असणारी गोष्ट आमचे मास्तर नेहमी सांगायचे, कलावंत कसा असला पाहिजे.
ते एका जपानी शेतकऱ्याची गोष्ट सांगायची. ते म्हणले एकदा एक जपानी शेतकरी म्हणला आपल्या ग्रामीण भागात आला आणि एका आंब्याच्या झाडाखाली बाजेवर एक जण निवांतपणे झोपलेला त्याला दिसला. तर तो जपानी थोडा प्रोग्रेसिव्ह होता, त्याने त्याला उठवलं, म्हणला मित्रा हे सगळं पसरलंय ते शेत कोणाचं आहे? हे म्हणलं आपलंच आहे. अरे म्हणलं एवढं चांगलं शेत आहे, त्याची चांगली निगा राख, म्हणजे काय करू? चांगलं बियाणं पेर त्याच्यात, बरं मग चांगला पाणी पुरवठा कर त्याला, त्याने काय होईल? अरे म्हणला चांगली निगा राख, खतं कीटकनाशकं वापर चांगले, त्याने काय होईल? अरे म्हणलं अत्याधुनिक तंत्रज्ञान आलंय शेतीत, ते वापर, त्याच्याने काय होईल? अरे पीक चांगलं येईल तुझं, मग काय होईल? अरे म्हणलं उत्पादन वाढल तुझं, त्याने काय होईल? अरे म्हणलं बाजारात चांगला भाव मिळेल तुझ्या मालाला, त्याने काय होईल? अरे तुला खूप चांगला पैसा मिळेल, मग काय होईल? अरे तुला आरामात राहता येईल. मग ह्यो म्हणलं आता काय करायला लागलो मी? ते गोष्टीतला शेतकरी व्हायचं नाही कलावंताने कधी, ही एक महत्त्वाची तात्पर्य कथा त्यामध्ये होती. आणि गेल्या सहा वर्षामध्ये तुमचा ज्या पद्धतीचा प्रवास चाललाय तो मला वाटतं जास्त उल्लेखनीय आहे. छोट्या छोट्या सदरातून तुम्ही मोठ्या गोष्टीकडे येताय, कारण तो सगळा अनुभव फार महत्त्वाचा असतो. लघु चित्रपटापासून मुख्य चित्रपटापर्यंत येणं ही प्रक्रिया जास्त महत्त्वाची आहे आणि त्यामध्ये खूप मोठा गॅप आहे. त्यामुळे जे तू दोन जूनमधलं जे पुढच्या म्हणतोयस दोन हजार वीसचं सिनेमाच्या शुभारंभालाही आम्हाला बोलव, तेव्हा तोपर्यंत असतील म्हणा केस, अगदीच नाही असं नाही आहे, पण तेव्हाही आम्हाला शुभारंभाला बोलवलं असतं आम्हाला जास्त आनंद होईल आणि जास्त महत्त्वाची ती गोष्ट ठरेल. कारण अलीकडच्या काळामध्ये ह्या लघु फिल्म्स ज्या आहेत, शॉर्ट फिल्म्स ज्या आहेत, त्याला एक खूप चांगलं मार्केट आणि सोशल मीडियामुळं त्याचा प्रचार आणि प्रसार जास्त आहे. आता काय सोशल मीडिया हा आपल्या सगळ्यांनाच त्याची गतिमानता माहिती आहे. म्हणजे सोशल मीडिया इतका गतिमान आहे, हे बघा हे इथे चाल, हे कुणाला तरी पाठवूनही झालं का बोलणं माझं चालू आहे चालू आहे, पण गतिमानता इतकी आहे. म्हणजे एका त्याची तात्पर्य कथा सांगायची, एका जंगलामध्ये एक वाघ निवांत बसला होता एका झाडाखाली आणि झाडावर एक माकड बसलं होतं आणि त्या माकड बराच वेळचं बघत होतं. तर तो वाघ निवांत बसला हे काही त्याला बघवेना, म्हणून ते माकड खाली आलं, त्यांनी वाघाचं शेपूट ओढलं, एक थोबाडीत मारली आणि पळून गेला. तो वाघ चिडला, म्हणला माकडाने, तो लागला त्याच्या मागे. मग ते जंगलात त्यांचा पाठलाग सुरू झाला. माकड झाडावरनं उड्या मारत पळत पळत जोरात पळतंय जोरात पळतंय, झाडावरनं उड्या मारत माकड एका घरामध्ये जंगलातल्या पोहोचलं. त्या घरात त्याने बघितलं घरात कुणीच नव्हतं. एक टेबल होता, टेबलावर चष्मा होता, मोबाईल होता, एक जॅकेट खुर्चीला लटकवलं होतं, एक टोपी होती. पटकन तो दरवाजाकडे पाठ करून जॅकेट घालून, टोपी घालून, चष्मा घालून बसला आणि मोबाईलवर असं वाकून तो वाघ मागणं पळत आला. वाघाने बघितलं एक आजोबा बसलेत आतमध्ये. मग त्या वाघाने विचारलं, का हो आजोबा तुम्ही एखादं माकड इथनं पळून जाताना पाहिलं का? तर माकड त्याच्याकडे न बघताच म्हणलं, कोणतं तुझ्या थोबाडीत मारलं ते? तर तो म्हणला, आलं पण व्हॉट्सअपला.
तर ती गतिमानता सोशल मीडियाची इतकी वेगवान आहे, त्यामुळे कलावंतांसाठीचा एक चांगला प्लॅटफॉर्म अलीकडच्या काळामध्ये चांगला उपलब्ध झाला आहे. कारण पूर्वीच्या काळामध्ये प्लॅटफॉर्म्स कमी होते, त्यामुळे कलावंतांचा संघर्ष थोडा मोठा होता, पण आज तो त्या मानाने कमी झालेला आहे. आणि त्यात प्रफुल्लजींसारखी माणसं जर त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी असली तर मला वाटतं ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. आणि मला असं वाटतं की त्यांचं उद्योगपती असण्यापेक्षा संवेदनशील असणं हे जास्त महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. कारण उद्योगपती बरेच असतात, परंतु ह्या पद्धतीची संवेदना दाखवून, जसं की आदिवासी मुलांसाठी त्यांनी ट्रक स्वतः चालवत नेणं ही मला जास्त इंटरेस्टिंग गोष्ट वाटते. सायकली वाटणं हा तर भाग वेगळा, पण स्वतः ट्रक तिथे घेऊन जाऊन त्यांनी सायकली वाटल्या ही महत्त्वाची गोष्ट आहे. पण आमच्या या क्षेत्रात यश मिळेलच याची खात्री नसते, पण तरीसुद्धा तुम्ही ज्या निस्सीमपणे प्रेम करता आहात या सर्व कलावंत मंडळींवर, त्याबद्दल तुम्हाला कलावंतांच्या वतीनं मी मनापासून सदिच्छा शुभेच्छा देतो. तुमच्या कार्यामध्ये अशीच भरभराट हो अशाही सदिच्छा देतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नितेशला फार मनापासून सदिच्छा शुभेच्छा, तुझ्या टीमला आज मनापासून सदिच्छा. खरं तर विनोदी natak आहे असं मला कळलंय, पण त्याचं shantkunj असं नाव थोडंसं मला, अरे म्हणलं shantkunj विनोदी असं, पण एक उपरोधिक नाव असेल असं माझा एक समज आहे. तर तुमच्या ह्या तमाम मंडळींना या पहिल्या प्रयोगानिमित्त फार मनापासून सदिच्छा शुभेच्छा देतो. मला वाटतं या मंचावर होणारे हे पहिलं natak असेल याची मला खात्री आहे, कारण ज्या पद्धतीचा मंच आहे, ज्या पद्धतीचं नाविन्य आहे आणि तुम्ही हा सेटसुद्धा उभा करताना व्यावसायिक पद्धतीनं उभा केला आहे, त्याबद्दल सर्व टीमचं मी मनापासून अभिनंदन करतो. आज मला इथं आमंत्रित केलं सदिच्छा शुभेच्छा देण्यासाठी, त्याबद्दल मी मनापासून आभार मानतो. आणि आपण सगळे आतुरतेनं नाटकाची वाट पाहत असतो, त्याच्या अगोदर खूप जण बोलणारे असले की लोक कंटाळायला सुरुवात होते आणि वक्त्याला कळलं पाहिजे. मी अभिनेता असल्यामुळे मला माहिती आहे, एका सभेमध्ये एक वक्ता बोलू लागला आणि त्यानंतर मनोरंजनाचा कार्यक्रम, लोक कंटाळून गेले, म्हणले हा थांबतोय कधी आता. लोकांनी कंटाळून टाळ्या वाजवायला सुरुवात केली. त्याला वाटलं बघा उशिरा का होईना दाद मिळते, म्हणून तो आणखी जास्त बोलला. नंतर त्याचाच घसा कोरडा पडल्यावर त्याच्या लक्षात आलं आपण थोडं जास्त बोललोय. तो म्हणला माफ करा श्रोत्यो, घरातनं गडबडीनं बाहेर पडलो त्यामुळे हातावर घड्याळ बांधायचं राहून गेलं, त्यामुळे लक्षात नाही आलं. ते एक जण उठला आणि म्हणला घड्याळाचं राहू द्या, मागच्या भिंतीवरचं कॅलेंडर तर बघायचं. बोलण्याच्या ओघात माझी अशी गडबड होऊ नये याची काळजी घेतो. तमाम मंडळींना पुनश्च एकदा मनापासून सदिच्छा शुभेच्छा देतो. आणि ह्या सर्व मंडळींना यशाची सुरुवात जूनमध्येच आहे, त्यामुळे जून हाही महिना तुमचा ह्याही प्रयोगासाठी तसाच भरभरून पाऊस देणारा असो पावसाच्या निमित्ताने आशीर्वादही मिळतात असं मानणारा मी असल्यामुळे भरभरून पाऊस येवो तुमचे हे प्रयोग सुरू झाल्यानंतर, कारण प्रेक्षक येतातच, पाऊस असो नसो, त्यामुळे ती काही चिंतेची बाब नाही. सर्वांना एकदा मनापासून सदिच्छा देतो आणि माझं लांबलेलं हे मनोगत थांबवतो. जय जवान, जय किसान.